पैठणीचा फेटा आणि पैठणी वस्त्र परिधान केलेल्या गणरायाचं आगमन. गणेशोत्सवाची आतुरतेनं वाट पाहणाऱ्या भक्तांसाठी यंदा बाजारपेठेत एक वेगळं आकर्षण ठरलं आहे. येवल्यात पैठणीची झळाळी आणि परंपरेचा साज घेऊन गणराया बाजारात दाखल झाले आहेत. पैठणीचे वस्त्र परिधान केलेल्या आणि पैठणी फेटा मिरवणाऱ्या गणेश मूर्तींनी भक्तांची मने जिंकली आहेत. पारंपरिक मराठमोळा थाट, नाजूक डिझाईन आणि पैठणीचा रंगबिरंगी झळाळीमुळे हा बाप्पा भक्तांचे विशेष लक्ष वेधून घेत आहे. गणेश मूर्तीभोवती काढलेली पैठणीची सजावट देखील आकर्षणाचा विषय ठरत आहे.
माझं नाव हितेश भावसार. आम्ही बाप्पा आर्ट येवला इथून मूर्त्या दरवर्षीप्रमाणे बनवत आलो आहे. यंदा आम्ही पैठणी वस्त्रात पण फेटा, पितांबर व आणि शारदाला साडी आम्ही पैठणी वस्त्रात केलेली आहे. यावेळेस माल त्या प्रमाणात तरी आमचा कमी प्रमाणात तयार झालेला आहे. मालाला बंदी असल्यामुळं POPला ही बंदी लेट उठल्यामुळं मालमध्ये वाढ बी झाली आहे. कमी प्रमाणात माल बांधल्यामुळं 25 ते 30% वाढ झालेली आहे मूर्तींची. तसाच आम्ही डायमंड वर्कमध्ये बी आम्ही सजवत असतो मूर्त्या. टिकली म्हणा, खडे ते डायमंड सगळं करत राहतो आम्ही नवीन काहीतरी येवल्यात. यावेळेस खास आम्ही पैठणी वस्त्रात गणपतीला पितांबर, फेटा आणि शारदाला साडीसुद्धा आम्ही पैठणी वस्त्रात तयार केलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.